पासून ही संविधान लिहिण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण झाले आणि भारतीय संसदेत याला स्वीकारण्यात आले. आणि त्यानंतर काही दोन एक महिन्यानंतर म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास एकोणीसशे पन्नास रोजी जे तर भारताने हा कायदा जे तर अंमलात आणला, म्हणजे पूर्ण भारतात हे रूल चालू झाले. आता संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे एक एक पुस्तक अशी आहे, जसं आपण पाहतो आपल्या भारतात जितके धर्म आहेत त्या सर्वांचे धर्मग्रंथ आहेत. जसं मुस्लिम धर्म असेल, इस्लाम धर्म त्यांची कुराण, हिंदू धर्म असेल भगवद्गीता, अजून वेद पुराण आहेत, अजून बरेच असे शीख असन त्यांची गुरु ग्रंथ साहिब, ख्रिश्चन असन बायबल, बरेच असे आहेत. बौद्ध धर्माचे आहे त्रिपिटक वगैरे भरपूर असे धर्मग्रंथ आहेत. तर त्या धर्मग्रंथानुसार ते धर्म चालतात त्यांची. आणि एक संघ एक संघ ते लोक बांधले जातात किंवा बांधले जात बी नाही. त्याच्यात भरपूर चुका बी असू शकतात किंवा आजच्या हिशोबाने असू शकतात. पण संविधान असं आहे का जितके जगातील जितके धर्म आहे तितके धर्म भारतात राहतात. अनेक जाती आहे, अनेक बोली भाषा, सण उत्सव, परंपरा, संस्कृती फार विचित्र आहे भारतात, वेगवेगळे आहेत. जगात जितके धर्म आहे तितके एकट्या भारतात राहतात. जसं आपण वैशिष्ट्य जर भारताचं पाहिलं तर आपण मध्य एशिया पाहिला, अरबस्तान, तुर्कस्तान, ते इथं फक्त आपल्याला इस्लाम धर्मीय लोक तेच दिसून येते. पूर्व एशिया पाहिला आपण, जसं चीन, जपान, तर बौद्ध धर्मियांची आपल्याला संख्या दिसून येईल. पश्चिम पश्चिम राज्य पाहिले आपण, जसं युरोप खंड वगैरे, तर पूर्ण ख्रिश्चन आपल्याला दिसून येते. परंतु भारत असा एकमेव देश आहे तिथं जगातील सर्व धर्म राहतात. मग ते पूर्ण जितके आहे तितके इस्लाम, हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन, ज्यू म्हणजे यहुदी ज्याला म्हणतो आपण, पारसी, जैन, बौद्ध, सगळे धर्म राहतात. त्याबरोबर भारतात अनेक भाषा बोलल्या जातात, जसं महाराष्ट्राची मराठी, तेलंगणा, कन्नड, पंजाबी, उडिया. मग भारतात इतकी विविधता आहे आणि भारत जेव्हा होते त्यामुळे ती जिम्मेदारी त्यांच्यावर देण्यात आली. असं म्हणजे जवळजवळ साठ भाषेंचा अभ्यास त्यांनी केलं, साठ भाषेंची किंवा त्यांना माहिती होती, सर्व पुस्तकं त्यांनी चाळली, खूप अभ्यास केला अगोदर, है ना. विविध म्हणजे ज्याला आपण म्हणतो क्रॉस चेकिंग म्हणतो, है ना. जितके भा जगातील जितके संविधान होते लोकशाही देशांची, त्यांची क्रॉस चेकिंग केली. काही मटेरियल म्हणजे कोणातून काय घेता येईल, काय सोडता येईल, काय पाहिजे, काय नाही नाही पाहिजे. मग भारत देशाची त्यांनी पाहिलं, सर्वात मोठी लोकशाही आहे आणि संविधान सुद्धा सर्वात मोठं आहे आपल्या भारताचं. आणि त्याचं इतकं मोठं इलेक्शन, मोठ्या पर लेवलला इलेक्शन होतंय आपलं. जगातील इतकं मतदान कोणत्याच देशात नाही. मतदार म्हणतोय मी, मतदार इतकं नाही, इतकं मोठं इलेक्शन बी कुठं होत नाही जिथं आपल्या इथं होतं. हा, त्याची बी तरतूद पूर्ण जे संविधानामध्ये केलेली आहे. असा हा अति महत्त्वाचा आहे. याच्यावर आपण किती सांगितलं तरी कमी अशा बाबी आहे. तर अशा संविधान दिवस आहे.
दोन हजार पंधरापासून आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. याच्या अगोदर दोन हजार पंधराच्या अगोदर कानून म्हणजे कायदे दिवस किंवा कानून डे, कानून दिन ऐसा जो तो असं आपण त्याला साजरं करत होतो. पण दोन हजार पंधरापासून आपण संविधान दिवस म्हणून जे तर साजरं करतो. त्याचा उद्देश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कार्याची प्रशंसा व्हावी, त्याचबरोबर संविधान, भारतीय संविधान जनाजनात लोकात पोचवावा हा त्याचा उद्देश आहे. ते म्हणून ह्या साजरा केला जातो. तर आज संविधान दिनाच्या परत तुम्हाला एकदा शुभेच्छा, धन्यवाद.